नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे माझा श्वास माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण झेंडूला करतोय सहावी आळवणी आणि त्यामध्ये आपण घेतोय 05234. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 05234चे थोडक्यात फायदे काय काय, त्यात घटक काय काय या सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचे. चला तर मग जाणून घेऊया 05234चे थोडक्यात माहिती काय काय. तर मित्रांनो, प्रथमतः आपण जाणून घेणार आहोत 05234मध्ये घटक काय काय असतात. तर मित्रांनो, यामध्ये फॉस्फरस 52%, पोटॅशियम 34% आणि नायट्रोजन 0% असते. मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेऊयात याचे थोडक्यात उपयोग काय काय. तर फॉस्फरस जो आहे तो वनस्पतींच्या मुळांच्या वाढीसाठी उपयोगी होतो. त्याचप्रमाणे पोटॅशियम जो आहे तो वनस्पतीची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी फायदेशीर असतो. यानंतर मित्रांनो आहे विविध प्रकारच्या पिकांमध्ये त्याचे फायदे काय. धान्य पिकांमध्ये मुळांची वाढ सुधारते आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढते. त्याचप्रमाणे फळधारक जी पिके आहेत त्यामध्ये मजबूत मुळांचे जाळे तयार होते आणि फळांचा आकार आणि रंग आणि चव सुधारते. यानंतर मित्रांनो आपण जाणून घेऊयात भाजीपाला यामध्ये याचा फायदा काय. फॉस्फरस मुळांची वाढ आणि भाज्यांचे उत्पन्न सुधारतो. त्याचप्रमाणे जे पोटॅशियम जे आहे ते भाज्यांची गुणवत्ता सुधारतो, रोगप्रतिकारक आणि कीटकांपासून संरक्षण करतं. त्याचप्रमाणे फुलांमध्ये गुलाब, झेंडू यामध्ये फॉस्फरस फुलांची गुणवत्ता आणि रंग सुधारतो आणि पोटॅशियम फुलांचे टिकाऊपण आणि सौंदर्य सुधारतो. यानंतर आपण जाणून घेऊयात 05234चा थोडक्यात निष्कर्ष काय काय आहे. तर मित्रांनो, पोटॅशियम वनस्पतींच्या मुळांच्या विकासास आणि फुलांच्या आणि फळांची गुणवत्ता सुधारण्यासाठी तसेच रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी याचा फायदा होतो. ही झाली मित्रांनो थोडक्यात 05234ची थोडक्यात माहिती. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.